Hello ladies, welcome. मी डॉक्टर Maithili Savant, feminine energy आणि लव्ह कोच, तुमचं या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे फेमिनिन क्वालिटीज आपण जाणणार आहोत, ज्या क्वालिटीजचा वापर करून तुम्ही तुमच्या लव्ह रिलेशनशिपला अधिक सुंदर बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये मी 5 अशा टॉप फेमिनिन क्वालिटीज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्याचा वापर तुम्ही तर जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये केलात तर डेफिनेटली तुमची relationship, love relationship to be specific, अधिक सुंदर व्हायला मदत होईल. ओके, सो सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे स्टॉप मदरिंग your man. तुमच्या नवऱ्याची आई बनणं सोडून द्या. Okay, let me explain this. कुठल्याही लव्ह रिलेशनशिपमध्ये ना पोलॅरिटी मेंटेन करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे नात्यामध्ये फेमिनिन आणि मॅस्क्युलिन याची पोलॅरिटी. तुमचा नवरा मॅस्क्युलिन एनर्जीमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही जर फेमिनिन एनर्जीमध्ये असाल तर त्या नात्यामध्ये जे पोलॅरिटी डायनामिक्स आहे ते खूप छान निर्माण होऊ शकेल. ओके, बऱ्याचदा मी पाहते की अनेक स्त्रिया त्यांच्या नवऱ्याला खूप जास्त इन्स्ट्रक्ट करतात, काय बरोबर आहे त्यांच्यासाठी, काय चुकीचं आहे हे सगळं सांगतात. खूप प्रोटेक्टिव्ह इन्स्टिंक्ट असतो त्यांचा त्यांच्या हजबंडच्या प्रती. आणि ही जी इन्स्टिंक्ट आहे ना, खूप ब्युटिफुल एनर्जी आहे, सुंदर एनर्जी आहे. दुसऱ्याला सल्ला देणं, दुसऱ्याला करेक्ट करणं, काय बरोबर आहे त्याच्यासाठी, काय चुकीचं आहे हे सांगणं, इन्स्ट्रक्ट करणं, राईट, हे खूप छान एनर्जी आहे. ही जी एनर्जी आहे ना, ही प्रोटेक्टिव्ह इन्स्टिंक्ट आहे स्त्रियांमधलं. परंतु ही मदरिंग एनर्जी आहे. एखादी आई असेल ना, तिचं मूल आहे, लहान आहे, त्या मुलाला कळत नाहीये, त्यावेळेला आई मुलासाठी ही प्रोटेक्टिव्ह एनर्जी वापरते, कारण त्या मुलाला काही कळत नसतं ना. पण लक्षात ठेवायचं आपल्याला, या ठिकाणी तुम्ही तुमच्या नवऱ्याशी जेव्हा डील करता आहात, you are not dealing with a child, okay, you are dealing with a man, adult man. आणि त्यावेळेला ती एनर्जी आपल्याला फार गडबड करू शकते. ओके, सो एका ठराविक काळानंतर तुम्ही पाहाल तर आई जेव्हा मुलाला, म्हणजे टीनेजमध्ये आलेल्या मुलाला खूप जास्त इन्स्ट्रक्ट करायला जाते, खूप जास्त कंट्रोल करायला जाते, राईट रॉंग सांगायला लागते, त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला लागते आणि खूप जास्त एकदम इन्व्हॉल्व्ह होते त्याच्या लाईफमध्ये, तेव्हा त्या मुलालाही ते नकोसं होतं. तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर तुम्हाला कळेल. सो असं सफोकेटिंग त्या व्यक्तीला फील नाही झालं पाहिजे, कारण that person is a adult man, right? You dealing with a adult person. ते आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे stop mothering your man. Okay, त्याच्याकडे ऑलरेडी एक आई आहे जी त्याला या पद्धतीची एनर्जी देते आहे. So you are his companion, त्याची तुम्ही सहचारिणी आहात आणि त्यामुळे तुम्हाला फेमिनिन एनर्जीमध्ये राहायचं आहे.
आणि काय होतं माहिती, पोलॅरिटी डायनामिक्स कसं बिघडतं, की समजा ऑलरेडी तो एक मॅस्क्युलिन एनर्जीमध्ये आहे, म्हणजे त्याला असं माहिती आहे की त्याला त्याचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करणं आवडतं, त्याला राईट रॉंग कळतं आहे, त्याच्यासाठी काय योग्य आहे ते त्याला कळतंय. सो इथे तुमचा पार्टनर आहे मॅस्क्युलिन एनर्जीमध्ये आणि तुम्ही इथे आहात, तुम्ही पण त्याला काय राईट आहे त्याच्यासाठी, काय रॉंग आहे, त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय, काय त्याने करावं, काय खावं, काय प्यावं, हे सगळं तुम्ही इन्स्ट्रक्ट करताय. सो त्यामुळे काय होतं माहितीये, डायनामिक्समध्ये घर्षण होऊ शकतं, फ्रिक्शन होऊ शकतं. जसं एका घरामध्ये एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत ना, तसं एका घरामध्ये दोन मॅस्क्युलिन एनर्जीमध्ये असलेल्या स्त्री जर व्यक्ती असतील तर ते डायनामिक्स चांगलं होणार नाही आणि त्याच्यामध्ये भांडणामध्ये त्याची सतत परिवर्तन होऊ शकेल त्याचं. सो त्याच्यामुळे just drop into your feminine energy. त्याला कुठलेही सल्ले देणं बंद करा, कुठलेही त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं बंद करा आणि स्वतःला सांगा की तो एक अडल्ट व्यक्ती आहे, तो त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, त्याला राईट आणि रॉंग कळतंय आणि ट्रस्ट his मॅस्क्युलिनिटी. जेवढा तुम्ही तो विश्वास ठेवाल ना की तो त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल आणि त्याला जर काही मदत लागली तर मी आहेच, राईट? पण जेवढा तुम्ही तो विश्वास दाखवाल की तो एक अडल्ट व्यक्ती आहे आणि त्याला त्याच्यातलं कळतंय, त्याचं आयुष्य कसं जगावं हे त्याला कळतं आहे, इतकं जेव्हा तुम्ही कराल ना, once you release control and lean back in your feminine energy, beautiful dynamics व्हायला लागेल. ओके, सो ही गोष्ट आपल्याला पोलॅरिटी मेंटेन करणं नात्यामध्ये खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे फर्स्ट गोष्ट ही आहे, त्याची आई बनणं सोडायचं आहे and drop into your feminine energy. Okay, आणि आता तुमचा असा प्रश्न असू शकतो की त्याला काहीच इन्स्ट्रक्ट करायचं नाही तर त्याला आपल्याला सांगायचं असेल तर काय कसं करायचं, right? So just inspire your man to do something. Okay, for example मी तुम्हाला माझ्या आयुष्यातलं उदाहरण देते की मी एकदम रेग्युलर एक्सरसाइज करते आहे आणि मला एक्सरसाइज करणं आवडतं, मला स्वतःची बॉडी मेंटेन ठेवणं आवडतं आणि माझा नवरा एवढा काही एक्सरसाइज रेग्युलरली वगैरे करत नाही, पण तो मला बघून बघून त्याला असं वाटतं की ही इतकी स्वतःच्या हेल्थची काळजी घेते, स्वतःला एक्सरसाइज करते वगैरे. So he gets inspired to exercise, right? So आपल्याला प्रत्यक्ष काही लोकांना सल्ले देण्याची गरज नाहीये. Be that inspiration, right? So that's that. He first गोष्ट आहे आणि त्याच्याबरोबरची ही स्ट्रॅटेजी आहे, be his inspiration. Yeah. So दुसरी गोष्ट ती म्हणजे आपण पाहिलेलं आहे की फेमिनिन एनर्जी जी आहे ही एक नर्चरिंग एनर्जी आहे. It is all about kindness and loving other person, बरोबर? तर हे नर्चरिंग नेचर तुम्हाला तुमच्यातलं दाखवायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या लिस्निंग स्किलवर काम करायचं आहे. समोरच्याचं ऐकून घेण्याची जी एक कला लागते ना, ती तुम्हाला स्वतःमध्ये डेव्हलप करायची आहे.
तुम्हाला मी सांगते की जगातल्या पुरुषांना जर विचारलं ना की तुम्हाला कुठल्या पद्धतीची स्त्री लाईफ पार्टनर म्हणून आवडेल, तर त्या सगळ्यांचं उत्तर हेच होतं की जी स्त्री काइंड असेल, नर्चरिंग असेल, राईट? सो ही काइंडनेस जे आहे ना, तर जेव्हा आपण लोकांचं शांतपणे ऐकतो, that is the best gift you can give to other person. So ही एक कला आहे आणि ती आपल्याला डेव्हलप करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण लोकांचं ऐकत आहोत, म्हणजे तुमच्या पार्टनरचं तुम्ही ऐकता आहात, स्पेशली तुमच्या पार्टनरचं ज्या वेळेला तुम्ही ऐकता आहात, त्यावेळेला तुम्ही फक्त त्याचे वर्ड्स नाही ऐकत आहेत, त्याचे शब्द नाही ऐकत आहात, तर त्याच्या भावना समजून घेत आहात, त्याला काय वाटतं आहे हे तुम्ही ऐकता आहात. मध्ये त्याला कुठेही इंटरप्ट न करता, खूप जास्त क्वेश्चनिंग न करता, अगदी विदाऊट जजमेंट त्याला सेफ स्पेस क्रिएट करून त्याचं म्हणणं जर तुम्ही ऐकता आहात, तर ते सगळ्यात मोठं गिफ्ट तुम्ही त्याला देता आहात आणि यामुळे तुमच्यातला बॉन्ड खूप जास्त सुंदर होणार आहे. ओके. मी बहुतांशपणे स्त्रियांबरोबर काम करते आणि मी ऑब्झर्व केलेलं आहे की बहुतांश स्त्रियांकडे हे स्किल नसतं. स्त्रियांना खूप बडबडून बोलायला आवडतं, त्यांना अगदी मायन्यूट सगळ्या डिटेल्स सांगायला आवडतात, which is good, खूप छान आहे ही क्वालिटी. परंतु कम्युनिकेशन जेव्हा येतं ना, तर मी कोच असल्यामुळे मला त्याच्यातनं डेटा मिळतो समोरच्या व्यक्तीकडून. परंतु ज्या वेळेला कम्युनिकेशन आहे त्यावेळेला आपल्याला समोरच्या व्यक्तीचं जेव्हा आपण ऐकतो ना, त्यावेळेला त्या व्यक्तीला अशी फिलिंग येते की I am heard and I am seen, right? So तुमच्या नात्यामध्ये तुम्हाला ती गोष्ट जर हवी असेल ना समोरच्याकडून, तर तुम्हाला पहिल्यांदा ती गोष्ट त्या व्यक्तीला द्यायची आहे. Make him feel heard and seen. ती सेफ स्पेस त्यांना द्या, तुमच्या लिस्निंग स्किलवर काम करा. आणि हा एक इनर वर्कचा भाग आहे, स्वतःवर तुम्हाला काम करायला लागेल आणि त्याकरता तुम्हाला डेफिनेटली त्याच्यात इंटरेस्ट असेल तर definitely you can join my courses, right? So listening स्किलवर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. ती सगळ्यात मोठा ऍक्ट ऑफ काइंडनेस आहे असं मला वाटतं. So start doing that, start cultivating your listening power. Yeah. So हा नंबर 2 आपली गोष्ट आहे फेमिनिन एनर्जीमधली. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट फेमिनिन क्वालिटी, ती म्हणजे बी पॅशनेट. खूप जास्त महत्वाची गोष्ट आहे की तुमच्या आयुष्यामध्ये ना अशी काहीतरी गोष्ट असायला पाहिजे ज्याच्याबद्दल तुम्ही खूप जास्त पॅशनेट आहात, तुम्हाला ती गोष्ट खूप जास्त आवडते आणि त्याच्यात तुम्हाला you know तुम्हाला वेळेचं, काळाचं भानच नाही उरत आहे, अशा पद्धतीने तुम्ही त्या गोष्टीमध्ये पॅशनेट आहात. असं जेव्हा होतं ना, त्यावेळेला तुमचा पार्टनर तुम्हाला जास्त ऍडमायर करायला लागतो आणि he love you more. Okay. So मी तुम्हाला माझ्या आयुष्यातलं उदाहरण देते की मला स्वतःला गायन, संगीत, म्युझिक हा माझा छंद आहे. मला गायला आवडतं, गाणं ऐकायला आवडतं आणि ज्यावेळेला मी माझा रियाज करत असते ना, त्यावेळेला माझी एकदम ब्रह्मानंदी टाळी लागतात म्हणतात ना, तसं झालेलं असतं. मी मस्त तानपुऱ्यावर माझा रियाज करते आणि एखादं गाणं मी समजा बसवते आहे, एखादी तान बसवते आहे, ती परत परत गळ्यामध्ये घोटते आहे. सो हे माझं एक वर्ल्ड निर्माण झालेलं असतं आणि मी त्याच्यामध्ये रममाण झालेले असते. सो असं पण नाहीये की मला कुठेतरी परफॉर्म करायचंय किंवा चार श्रोते माझ्यासमोर बसलेत आणि मग त्यांच्यासाठी मी गाते, असं काहीच नाहीये. मी माझ्या आनंदासाठी गात असते. I am just in the being energy, right? माझ्या आतमध्येच अपने ही अपने अंदर खुश असं. सो असं जेव्हा होत असतं ना, तेव्हा माझा नवरा कधी कधी असा रूममध्ये दरवाजा सोडून बघतो आणि काय चाललंय हिचं असं वगैरे, त्याला खूप कौतुक वाटतं. So he admire me because of that. किंवा माझं काम आहे, तर एखादा जो भक्त असेल तो मंदिरात गेल्यावर ज्या भक्तीने त्याचं जी पूजा करेल देवाची, तसं माझं मी काम सिरियसली घेते. तर माझ्या कामामध्ये मी खूप समर्पण दाखवते. नंतर एखादा समजा माझ्यासमोर कोची बसला असेल, तर त्याच्याबद्दल मी खूप पॅशनेट असते, त्याच्या आयुष्यात काय चाललंय, काय त्यांना मी मदत करू शकते अशा पद्धतीने. So I am very passionate towards my work also. तर या सगळ्या गोष्टी असतात ना, या तुमच्या पार्टनरला खूप आवडतात. ओके. सो मी तुम्हाला सांगते, पुरुषांना अशी स्त्री आवडते, जसं मला आता अचानकपणे जिंदगी ना मिलेगी दोबारा या सिनेमाचा एक डायलॉग आठवला. त्याच्यामध्ये तो कबीर म्हणतो ना की मुझे ऐसी लड़की चाहिए जो अपनी जिंदगी जिए और मुझे अपनी जिंदगी जीने दे, उसकी जिंदगी मेरी जिंदगी, मेरी जिंदगी उसकी जिंदगी ना बना ले, असं. सो हे आपल्याला अजिबात करायचं नाही. आपला एक वेगळा एक स्पेस ठेवायची, आपला एक वेगळ्या गोष्टी ठेवायच्या आहेत आपल्यासाठी, ज्याच्याबद्दल तुम्ही पॅशनेट आहात आणि तुम्ही तुम्ही त्या गोष्टींमध्ये पण समर्पण दाखवत आहात. आणि त्यावेळेला तुमच्या पार्टनरला तुमच्याबद्दल जास्त प्रेम वाटणार आहे आणि ॲडमिरेशन वाटणार आहे, which is very good. Yeah. आणि feminine energy is all about passion, right? So be passionate about your life, तुमचे छंद, तुमचं काम, कुठल्या तरी गोष्टीबद्दल तुम्हाला पॅशनेट राहायचं आहे. तुमची रिलेशनशिप, लव्ह रिलेशनशिप म्हणजेच जग बनवून टाकायचं नाही. याचा ड्रॉबॅक काय आहे माहितीये? इमॅजिन करा की तुम्ही एक कठपुतली बाहुली आहात आणि आपण जेव्हा कठपुतली बाहुली आहोत समजा इमॅजिन केलं आणि आपल्याला असे बऱ्याच स्ट्रिंग्सनी आपण अटॅच्ड असतो की म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्या दुसऱ्या रिलेशनशिप्स असतील किंवा आपलं हेल्थ आहे, आपलं करिअर आहे, राईट, अशा स्पिरिच्युअल ग्रोथ आहे, आपली लव्ह रिलेशनशिप, अशा अनेक स्ट्रिंग्सनी आपण समजा अटॅच्ड आहोत.
तर समजा लव्ह रिलेशनशिपमध्ये काहीतरी चांगलं चालत पण नाहीये, समजा ती कट पण झाली आपल्या आयुष्यातनं, तरी दुसऱ्या स्ट्रिंग्स आपल्या शाबूत आहेत, त्यामुळे आपण पडणार नाही खाली. पण तेच जर तुम्ही फक्त एकाच गोष्टीवरती अटॅच करून ठेवलेलं आहे स्वतःला आणि लटकता आहात, तर ती रिलेशनशिप कट झाल्यावरती you'll fall, right? So हा खतरा तुमच्यासाठी निर्माण होऊ शकतो जर तुम्ही तुमच्या लव्ह रिलेशनशिपला तुमचं जग बनवलं तर, राईट? सो असं आपल्याला अजिबात करायचं नाहीये. And be passionate. तुमच्यातली ती फेमिनिन एनर्जी, पॅशनेट एनर्जी जागृत करा आणि live your life. You have a life outside your relationship, that is important. Yeah, so that's that. त्याच्यानंतर चौथा पॉइंट आहे, फोर्थ गोष्ट आहे feminine quality I would say, की बी इमोशनली इंटेलिजंट. हे म्हणजे काय? तर बऱ्याचशा स्त्रिया या इमोशनल असतात, भावनिक असतात आणि जर त्या इमोशनली इंटेलिजंट नसतील, एखादी स्त्री इमोशनली इंटेलिजंट नाहीये हे कसं कळतं? तर ती खूप जास्त वल्नरेबल होतो. Of course vulnerability is a strength, पण सतत आपण वल्नरेबल व्हायला लागलो ना, थोड्या थोड्या गोष्टींवरती रडतच राहतोय घाय मोकलून, किंवा आपला इमोशन आपल्याला कंट्रोल करता येत नाही. एखाद्याचा राग आला की एकदम भयानक आपण त्या व्यक्तीवरती राग काढतो आहे. सो हे म्हणजे ना इमोशन मॅनेज न करता येण्याचं लक्षण आहे and that is not intelligence, right? म्हणजे तुम्ही अनअवेअर जगता आहात असं. आणि त्यामुळे लोक एकतर आपला गैरफायदा घेऊ शकतात आणि लोकांना आपण फार जास्त निगेटिव्ह वाटायला लागतो, बोरिंग वाटायला लागतो, लोक आपल्याला अवॉइड करायला लागतात. असं जर एखादी सतत दुखणं सांगून रडणारी स्त्री असेल ना तर. सो सतत वल्नरेबल राहणं आणि सतत रडत राहणं, इमोशन कंट्रोल न करता येणं, हे सगळं वुंडेड फेमिनिनिटीचं लक्षण आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या फेमिनिन एनर्जीमध्येच नाही. तर तुम्हाला फेमिनिन एनर्जीवर काम करणं गरजेचं आहे आणि स्वतःला इमोशनली इंटेलिजंट बनवणं फार गरजेचं आहे. ज्याला आपण आपल्या इमोशन्स रेग्युलेट करू शकतो ना, it's almost like a dial. <laughs> जसं पंख्याचं बटन असतं वर खाली, आपण हे पुढे वाढवतो, पंखा कमी करतो, तसं ते आपल्याला इमोशन्सला कुठे कधी कसं नेमकं कुठे वापरायचंय याचा इंटेलिजन्स वापरता आला ना, तर आपल्याला लोकांकडून जे हवं आहे ते मिळू शकतं. आणि कम्युनिकेशनमध्ये, रिलेशनशिपमध्ये डीप कनेक्शन निर्माण करण्यासाठी याचा खूप फायदा होतो. ज्याला आपण आपले इमोशन्स नीट समजतो, त्याला रेग्युलेट करू शकतो, त्यावेळेला आपण समोरच्या व्यक्तीला सुद्धा छान समजू शकतो, त्यांचे इमोशन सुद्धा आपण रेग्युलेट करू शकतो. आणि त्यामुळे त्या आपल्या रिलेशनशिपमधले असलेल्या समोरच्या व्यक्तीला खूप जास्त सेफ वाटतं आपल्या सानिध्यात आणि त्यामुळे ते open up to us, right? So जर तुम्ही कॅलिब्रेशन शिकलात, माणसांना ओळखण्याची जी कला आहे ती स्वतःमध्ये डेव्हलप केली, तर त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि त्या दृष्टीने तुम्ही लोकांच्या मनात काय चाललं आहे हे लगेचच ओळखू शकाल. ओके, सो हे एक स्किल आहे परत, लोकांच्या मनात काय चाललं हे ओळखण्याचं, त्यांच्या बॉडी लँग्वेजमधनं, त्यांच्या टोनॅलिटीमधनं हे ओळखता येणं ना एक स्किल आहे. आणि आपण एकाच माणसाबरोबर बरीच वर्ष राहतो आहे. तुमच्या लव्ह रिलेशनशिपमध्ये समजा तुम्ही 1-2 वर्ष राहता आहात, तुम्हाला त्या माणसांचे पॅटर्न स्टडी करता यायला लागतात आणि त्या माणसाला आपल्याला ओळखता यायला लागतो. म्हणजे त्याचं ही बॉडी लँग्वेज, हे फेशियल एक्सप्रेशन, याचा अर्थ त्याला हे वाटतंय वगैरे वगैरे. सो या पद्धतीने आपल्याला, आपण जर इंटेलिजंट झालो तर ते लव्ह रिलेशनशिपला खूप फायद्याचं होणार आहे. आणि न बोलता तुम्हाला काही गोष्टी त्यांच्या कळायला लागतील. फॉर एक्झाम्पल, माझा नवरा समजा ऑफिसमधनं आला आणि मला त्याच्या चेहऱ्यावरनं किंवा त्याच्या फोनमधनं, फोनच्या आवाजामधनं कळतं. तो म्हणतो ना, जेव्हा मी निघालोय, आता मी घरी येतोय, त्याच्या फोनच्या आवाजाच्या टोनॅलिटीमधनं मला कळतं की there is something is off, काहीतरी हे झालंय. मग घरी आल्यावर मी त्याला लगेच विचारत नाही. त्याच्या आवडीचं जे काही जेवण असेल ते त्याला सर्व्ह करते. मुद्दामहून त्याला असं वाटलं की त्याला कॉफी हवी आहे तर कॉफी बनवून देते वगैरे. काही विचारत नाही, मग तो स्वतःच सांगतो. पण हे आपल्याला ना एक अव्यक्तपणे जे आपण समोरच्या व्यक्तीला जाणतो आणि त्याच्याशी त्या पद्धतीने आपण कॉम्प्लिमेंटरी वागतो, हे स्किल डेव्हलप करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला हे स्किल शिकायचं असेल, definitely you should join my courses. So खाली मी माझा नंबर देते आहे, व्हॉट्सॲप क्रमांक. त्याच्यामध्ये तुम्ही जर माझे कोर्सेस जॉईन करण्यासाठी उत्सुक असाल तर डेफिनेटली मला पिंग करा. या, ग्रेट. सो त्यानंतर पाचवी सगळ्यात महत्वाची क्वालिटी, येस, हे याबद्दल मी अनेकदा बोललेले आहे. ही क्वालिटी म्हणजे बी ओपन टू रिसीव्ह. मदत घ्यायला, मदत स्वीकारायला तुम्हाला आता ओपन करायचंय तुमचं हार्ट. ओके, मी बऱ्याचदा स्ट्रॉंग, म्हणजे माझ्या कम्युनिटीमध्ये बऱ्याच ज्या स्त्रिया आहेत त्या अगदी छान करिअरिस्टिक आहेत, नोकरी करणाऱ्या आहेत, स्ट्रॉंग इंडिपेंडंट स्त्रिया आहेत. आणि होतं काय, त्यामुळे त्या स्वतःला इंडिपेंडंट म्हणत असतात ना, आणि त्यामुळे त्यांचं रिसिव्हिंग चॅनल ब्लॉक झालेलं असतं. त्यांच्या पार्टनरकडून किंवा इतर कुणाकडूनही ते मदत घ्यायला, स्वीकारायलाच ओपन नसतात आणि त्याच्यामुळे रिलेशनशिपमध्ये कधी कधी इश्यूज यायला लागतात. ओके, आणि मी हे का सांगते, कारण I was there. Okay, मी सुद्धा मदत घ्यायला, स्वीकारायला आधी रेडी नसायचे. मला असं वाटतं मी सगळं करू शकते, मी हे पण करू शकते, ते पण करते, मी करते, मी करते, मी करते, असं सगळं असायचं. आणि काही त्याच्यात मला बिलीफ्स पण होते की टाईप ए पर्सनॅलिटी माझी असल्यामुळे मला असं वाटायचं की जे मी करणार तेच बरोबर आहे, तसंच व्हायला पाहिजे, असंच व्हायला पाहिजे वगैरे. सो माझ्या नवऱ्याने समजा कपडे वाळत घातले, ओके, मी बाहेर गेले आणि त्याने समजा कपडे वाळत घातले, तरी पण मी त्याला शिकवायचे त्याच्यामध्ये हे कपड्यांची टोकं अशी अशी यायला पाहिजे, कपडे असे वाळत घालायचे, म्हणजे त्याच्यातही टेक्निक मी त्याला शिकवायचे. किंवा भांडी घासण्यामध्ये पण टेक्निक मी त्याला शिकवायचे. तो बिचारा मला मदत करायला बघायचा, पण I was not ready to receive.
ओके, म्हणजे ते अप्रिसिएट करून त्या व्यक्तीने मला मदत करण्याचा प्रयत्न केलाय, त्याच्यासाठी त्या व्यक्तीला अप्रिशिएशन देणं, thank you म्हणणं, हे सगळं माझ्याकडून व्हायचंच नाही. उलटं मी त्याच्या चुका काढायचं. सो आपल्याला हे सोडून द्यायचं आहे. तुमचा पार्टनर जेव्हा जेव्हा तुम्हाला मदत करेल, छोटीशी का होईना मदत करतो आहे, कुठलीही मदत करतो आहे, प्लीज प्लीज ती मदत घ्या, त्याच्याबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा, राईट? तुम्हाला मी सांगते, लव्ह रिलेशनशिपमध्ये आता बहुतांश स्त्रिया नोकरी करणाऱ्या असतात, स्वतःचे पैसे सुद्धा कमवतात आणि आपल्या सोसायटीमध्ये एक असा स्ट्रॉंग फेमिनिस्ट माइंडसेट तयार होतोय जो फार धोकादायक असू शकतो आणि त्यामुळे आपल्यातलं नर्चरिंग नेचर कमी होऊ शकतं. सो ते मी तुम्हाला अलार्मिंग गोष्ट सांगते की ज्या वेळेला आपण सगळंच म्हणतो ना, मी करते, म्हणजे मी मूल पण जन्माला घालू शकते, मी पैसे पण कमवू शकते, घरातलं पण सगळं करू शकते, त्यावेळेला त्या तुमच्या पार्टनरला असं वाटतं की हे सगळंच ही करते आहे, तर माझी इथे गरज काय आहे? They don't feel valued and important. त्यांची तुमच्या आयुष्यातलं त्यांचं स्थान काय आहे त्यांना कळतच नाही. त्यामुळे त्यांचं जे स्थान आहे ना, ते त्यांना पदोपदी आपल्याला जाणवून देण्याची गरज आहे. तुम्ही एका रिलेशनशिपमध्ये आहात, you are with a man, आणि त्याच्यामुळे नॅचरली तुम्हाला इतर पुरुषांपासून प्रोटेक्शन मिळतं आहे, राईट? तर ते आपल्याला त्या व्यक्तीला ओपनली सांगायचंय, you make me feel safe and secured, I love you for this. हे आपल्याला त्याला सांगायचं आहे. ओके, बी वोकल. आणि त्यामुळे त्या व्यक्तीला स्वतःला व्हॅल्यूड आणि इम्पॉर्टंट फिलिंग येणार आहे. त्याने जर तुमच्यासाठी जर काही केलं, अगदी आवडीने काहीतरी गिफ्ट आणलं त्याच्या पद्धतीने, ओके, त्याला सांगायचं thank you so much, that's so thoughtful, I love that, that's it, right? कुठली मदत केली, घरातलं काहीतरी काम केलं छोटंसं, म्हणजे अगदी दूध वर आलं होतं आणि दुधाचा गॅस कमी केला, बंद केला, thank you, अरे मी विसरलेच होते, तुला आठवणीने तू केलंस ना, thank you. Say thank you त्याच्याबद्दल. त्यांना एक्नॉलेज करा, त्यांना व्हॅल्यूड आणि इम्पॉर्टंट फील करवा, राईट? सो ही खूप महत्वाची गोष्ट आहे जी आपल्याला करायची आहे रिलेशनशिपमध्ये. यस, सो I hope या पाचही स्ट्रॅटेजी तुम्हाला खूप पॉवरफुल वाटलेल्या असतील. तुमच्या आयुष्यात तुम्ही नक्की इम्प्लिमेंट करा आणि त्याचे रिझल्ट्स माझ्याबरोबर कमेंटच्या माध्यमातून शेअर करा. I will see you in the next video. Till then, take care. God bless you. Lots of love to you. Bye.